मोखाड्यामध्ये आज मोखाडा आदिवासी समाज संघर्ष समितीने बंद व चक्काजाम आंदोलन पुकारले आहे. त्यानुसार आज मोखाडा बाजारपेठ कडकडीत बंद पाहायला मिळाली. संपूर्ण बाजारपेठात शुकशुकाट पाहायला मिळाला. खरं म्हणजे पेसा 17 संवर्ग पद भरती कृती समिती महाराष्ट्र यांच्या सुरू असलेल्या बेमुदत उपोषणाला जाहीर पाठिंबा देण्यासाठी आज आदिवासी समाज मोखाडा तालुका सोबत सर्व आदिवासी समाज संघटना तसेच आदिवासी समाज संघर्ष समितीने बंद पुकारला होता. त्यामुळे महानायक बिरसा मुंडा चौक चौफुली येथे मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधव जमायला सुरुवात झाली.
हक्काचा 17 वर्गाची भरती, 17 वर्गाची भरती, 17 वर्गाची भरती. पेसा आमच्या हक्काचा. अरे, पेसा आमच्या हक्काचा. पेसा आमच्या हक्काचा.